आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव. चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट, अठरा कॅरेट व चौदा कॅरेट सोन्याचे भाव. आपल्यालाही जर सोने चांदीमधील रोजचे भाव अपडेट हवे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव हे प्रदर्शित केले जातात. मागील काही दिवसांपासून सोन्याच्या भावामध्ये प्रचंड दरवाढ झालेली होती, परंतु आता मोठी बातमी समोर आली आहे. सोने खरेदी करणाऱ्या ग्राहकांसाठी आता मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. मागील काही दिवसांपासून होत असलेल्या सोन्याच्या भाववाढीमुळे ग्राहकांमध्ये प्रचंड नाराजी पसरलेली होती. आज मात्र सोने खरेदी करणाऱ्यांसाठी मोठी बातमी आहे. त्याचे कारण म्हणजे सोन्याचे भाव हे आज खूप मोठ्या फरकाने कोसळलेले आहेत. लग्न सराई व जवळच आलेले सणोत्सव यामध्ये सोन्याची प्रचंड मागणी असते. अशातच आता सोने खरेदी करणाऱ्यांसाठी मोठी दिलासाची बातमी समोर आली आहे. मागील काही दिवसांपासून सोन्याचे भाव हे रोजच वर सरकत होते. सोन्याच्या भावांनी एक लाखांचा टप्पाही पूर्ण केला होता. आज मात्र सोन्याचे भाव तब्बल पाच हजार रुपयांनी खाली घसरलेले आहेत. सोन्याचे भाव हे प्रति तोळा पाच हजार रुपयांनी आज खाली आलेले आहेत. यामुळे सोने खरेदी करणाऱ्यांसाठी ही मोठी बातमी आहे. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत होत असलेल्या सतत दरवाढीमुळे भारतामध्ये सुद्धा सोन्याची किंमत ही मागे वाढतच होती, परंतु आता मात्र सोन्याची किंमत तब्बल पाच हजार रुपयांनी खाली सरकलेली आहे. यामुळे जवळच असलेले सण उत्सव व लग्न सराई यामध्ये सोने खरेदी करणाऱ्या ग्राहकांसाठी ही मोठी आनंदाची बातमी आहे. चांदीचे भाव मात्र आज दोनशे रुपयांनी वर सरकलेले आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात करूया चौदा कॅरेट पासून. आज एक ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे भाव आहेत पाच हजार सहाशे तीन रुपये, तर आठ ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत चौवेचाळीस हजार आठशे चोवीस रुपये. दहा ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत छप्पन्न हजार चौतीस रुपये. अठरा कॅरेट एक ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सात हजार एकशे चौऱ्याऐंशी रुपये. आठ ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सत्तावन्न हजार चारशे बहात्तर रुपये, तर दहा ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एकाहत्तर हजार आठशे अडोतीस रुपये. बावीस कॅरेट एक ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत आठ हजार सातशे चौऱ्याहत्तर रुपये, तर आठ ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सत्तर हजार एकशे ब्याण्णव रुपये. दहा ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सत्याऐंशी हजार सातशे अडोतीस रुपये. पुढे चोवीस कॅरेट एक ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत नऊ हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर रुपये, तर आठ ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत शहात्तर हजार सहाशे चोवीस रुपये. दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत पंच्याण्णव हजार सातशे चौऱ्याऐंशी रुपये. पुढे चांदीचे भाव नऊशे नव्याण्णव शुद्धता असलेल्या एक किलो चांदीचे आजचे भाव आहेत शहाण्णव हजार एकशे पंधरा रुपये. पुढे आपण शुद्धतेनुसार दहा ग्रॅम सोन्याचे आजचे भाव पाहत आहात. मागील काही महिन्यांचे सोन्याचे भाव आता आपण आपल्या स्क्रीनवर पाहू शकता. यावरून आपल्याला अंदाज येऊ शकेल की सोन्याच्या भावामध्ये मागील काही महिन्यांपासून कशा प्रकारे चढउतार हा होत आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.